तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपल्या सगळ्या महामानवांचं मी कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो. शिंदे साहेब, आत्ता अभयदादांचं भाषण मी पहिल्यांदा ऐकलं. मनापासून सांगतो, अशा विचारांचा माणूस, पुरोगामी विचार, अभ्यासू माणूस, सुशिक्षित माणूस, हा आवाज संसदेत गेला पाहिजे. आणि इथे राष्ट्रवादीचा पिलर बसलेला आहे. आपण पवार साहेबांना जर आधार वड म्हटलं तर त्या वडाची खूप मोठी फांदी, मजबूत फांदी इथं बसलेली आहे, ज्यांच्या ह्याच्यात हातात खूप निर्णय आहेत. तर तुम्ही खरंच विचार करावा गांभीर्यानं असं मला वाटतं. आमची अभयदादांची आणि माझी काही खूप मैत्री नव्हती. मला फक्त एक फोन आला होता दोन तीन महिन्यापूर्वी. एक नम्र आवाजात अतिशय शांतपणे मला त्यांनी विचारलं होतं की तुम्ही आमच्या भागात याल का आणि कार्यकर्त्यांना आपला पुरोगामी विचार किंवा आज देशात जे काय चाललंय त्याच्याविषयी बोलाल का? तर मला असं वाटलं की राजकीय नेता आणि पुरोगामी विचार आणि ह्या डेप्थमध्ये जाणारा कोण असा नेता आहे. पण मी त्यावेळी येतो असं म्हटलं आणि राहून गेलं ते. आणि परवा त्यांचा फोन आला की याच तुम्ही आज म्हणून. आज मी त्यांना ऐकल्यानंतर कळलं की मी अतिशय योग्य माणसासाठी इथं आलोय. खरोखर आपल्या देशातली परिस्थिती इतकी वाईट आहे, म्हणजे आता सगळे म्हणतात की अभिनेत्याचा नेता झाला. खरं तर मी अभिनेता असण्यात खूप समाधानी आहे. मला फक्त आत्ताची परिस्थिती भोवताली चाललेली आहे त्या अस्वस्थतेतनं मी इकडं ओढला गेलोय. मी राजकारणात रमणारा माणूस नाही. मी फार तर यांच्या मागे उभा राहीन, यांच्या बरोबर उभा राहीन. मला कुठली महत्वाकांक्षा राजकीय नाही. माझ्या महत्वाकांक्षा आहेत त्या अभिनेता म्हणून आहेत. पण आज जो सगळ्यात मोठा नेता आपण निवडून दिला होता तोच अभिनय करत फिरायला लागलाय सगळीकडे, फॅन्सी ड्रेस करत जाईल तिथं म्हणतोय की इस गाव से मेरा पुराना नाता है. आता माझं खरंच म्हसवडची नातं मला सांगायचंय, पण माझी बरोबरी त्या अभिनेत्याशी करू नका. तो थदाळ्यात आला तरी म्हणेल थदाळे से मेरा पुराना नाता है. मी या माणदेशात लहानाचा मोठा झालोय. मला सगळे विचारतात की तुझ्यावर एवढा अन्याय झाला, तुला सिरियलमध्ये काढून टाकलं, तू परत कसा ठामपणे उभा राहिलास? आणि या असल्या लोकांशी संघर्ष करून, या वर्चस्ववाद्यांशी सामना करून, त्याचं कारण हे की मी या दुष्काळी भागात लहानाचा मोठा झालोय. आणि दुसरं कारण हे की माझा कुलस्वामी आहे सिद्धनाथ. मी लहानपणापासून इथल्या नाथाच्या मंदिरात येतोय. माझे वडील आणि पतंगराव कदम जुने मित्र होते शाळेत असल्यापासूनचे. ते दोघं मिळून इकडे यायचे, त्यांच्याबरोबर मी यायचो आणि मी आजही येतो. माझे मित्र इथं बरेच म्हसवडमधले बसलेले आहेत, त्यांना माहिती आहे.
मी अभयदादांविषयी बोलतो की हा माणूस, असा माणूस संसदेत का पाहिजे? इतका अभ्यासू माणूस, पुरोगामी विचार इतका खोलवर मुरलेला माणूस. आज आपल्या देशातली परिस्थिती काय आहे? मी परवा एक पोस्ट केली होती, त्यात एक, एक विनोद सांगितला होता, जो राहत इंदोरींनी बऱ्याच ठिकाणी सांगितला होता की एक माणूस सोशल मीडियावर एक पोस्ट करतो की सरकार दरोडेखोर आहे. दुसऱ्या दिवशी त्याच्या घरी पोलीस येतात, ते म्हणतात चला पोलीस स्टेशनला. त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जातात. तो इन्स्पेक्टर म्हणतो, काय रे अशी पोस्ट करतो, सरकार दरोडेखोर आहे, टाकू का आत तुला, अटक करू का? तर तो म्हणाला, साहेब मी फक्त लिहिले सरकार दरोडेखोर आहे, ते पाकिस्तानचं सरकार का श्रीलंकेचं सरकार का इंग्लंडचं सरकार ते नाही लिहिलं. तो इन्स्पेक्टर म्हणला, अरे आम्हाला माहित नाही कुठलं सरकार दरोडेखोर आहे ते. या हे जरी विनोदी असलं तरी यात एक अतिशय विदारक दोन सत्य लपलेली आहेत, बोचरी सत्य, ती टोचतायत आपल्याला सारखी. त्या ती म्हणजे खरोखर सरकार दरोडेखोर आहे, त्यांनी आपला पैसा लुटलाय, ते कसा लुटलाय ते सांगतायत सगळे आणि आपण रोज वाचतोय. आणि दुसरं सत्य म्हणजे आपल्याला याच्यावर बोलता येत नाही, दहशत आहे, भीती आहे प्रत्येकाच्या मनात की मी लिहिलं तर काय होईल, माझी नोकरी जाईल का, आपल्या हातावर पोट आहे, नको बाबा लिहायला. किरण मानेला सिरियल मधून काढून टाकलं एक पोस्ट केली तर. अभिसार शर्माची नोकरी गेली, पुण्यप्रसून वाजपेयीची नोकरी गेली, रवीश कुमारची नोकरी गेली. हे यांची नोकऱ्या जातात तर मी कोण आहे, मी नाही लिहिणार. ही दहशत आज आपल्या मनात बसली आहे. त्यामुळे ही अस्वस्थता ना तुमच्या सगळ्यांची घुसमट आहे ही सगळी, की जे घडतंय माझ्या भोवती घडतंय, मी आज बोलू शकत नाही, मी जाब विचारू शकत नाही सरकारला. मी निवडून दिलेलं सरकार आहे पण मी आज जाब विचारू शकत नाही, माझ्या मनात भीती आहे. आणि या घुसमट, ही अस्वस्थता रोज आपल्या जगण्यात बाहेर पडतीये. तुम्ही बघत असाल आपल्या ऑफिसमध्ये चिडचिड होतीये, आपली कामाच्या ठिकाणी चिडचिड होतीये, धंद्यात चिडचिड होतीये, रस्त्यावर एखादा गाडीवाला अडवाला तर चिडचिड होतीये, मारामारी होतीये, शिवीगाळ होतीये. सोशल मीडियावर तर बघूच नका तुम्ही, सगळा राग निघतोय. हॅपीएस्ट कंट्री नावाचा सगळ्यात आनंदी असणारे राष्ट्र असा एक चार्ट येतो, त्यात भारत खूप तळात आहे. म्हणजे आपल्यापेक्षा वर पाकिस्तान, श्रीलंका, भूतान, बांगलादेश हे देश आहेत, हे आपल्यापेक्षा सुखी देश आहेत. आपण अस्वस्थ आहे, आपण सगळ्यात अस्वस्थ आहे आणि ही चिडचिड सगळीकडे निघतीये. आपलं जगणं मुश्किल झालंय रोजचं.
मुन्नाभाई एमबीबीएस नावाचा एक सिनेमा आला होता, त्यात एक सीन होता. मुन्नाभाईचे वडील त्याला भेटायला येतात, रेल्वे स्टेशनवर उतरतात, एक पाकिट मार येतो आणि त्यांचं पाकिट मारतो आणि ते रंगेहात त्याला पकडतात. लगेच तिथं घोळका जमतो आणि त्याला मारायला सुरुवात करतात. एक दोन फटके पडतात त्या पाकिट मारायला. मुन्नाभाईचे वडील कसं बसं त्याला सोडवतात, त्याला लांब घेऊन जातात. तो घोळका सगळा चिडलेला असतो, तो म्हणतो त्याला आमच्या ताब्यात द्या, त्याला हिसका दाखवतो आम्ही. त्यावेळी मुन्नाभाईचे वडील त्या पाकिट मारायला म्हणतात, क्यों कर दो इनके हवाले, जानता हो ये कौन है, जानते हो ये कौन है? ये हमारे देश की जनता है, जनता. इनके चेहरे देखे कितने गुस्से में है. कोई बीबी से लड़कर आया है, किसी का बेटा उसकी बात नहीं सुनता, कोई मकान मालिक के ताने सुनकर आया है, किसी को अपने पड़ोसी की तरक्की से जलन है. सरकार की भ्रष्टाचार से लेकर क्रिकेट टीम की हार तक हर बात पे नाराज है, लेकिन फिर भी ये सब चुप है, किसी के मुंह से आवाज नहीं निकलती. अब ये सारा गुस्सा तेरे ऊपर निकालेंगे, कर दो इनके हवाले. ही अवस्था आपल्या सगळ्यांची आज आहे आणि त्याचं मूळ काय तर ये सब चुप है, किसी के मुंह से आवाज नहीं निकलती. आता आपल्या सगळ्या प्रश्नांवर आपल्या बाजूने बोललं कोणी पाहिजे तर न्यूज चॅनलनी बोललं पाहिजे. तर न्यूज चॅनलला दहशत आहे. त्यांच्या मालकांनी सांगितले आमच्या विरोधात बातमी द्यायची नाही, तुम्ही आमच्या विरोधात बोलायचं नाही. कित्येकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, त्यामुळे सगळे आता सरकारची भलावण करण्यात गुंगलेले आहेत. काही का घडेना देशात, सगळं चांगलं चाललंय असं न्यूज चॅनल सांगतायत. मग आपल्या बाजूने बोलणार कोण तर विरोधी पक्ष. तर त्यांच्या मागे ईडी लावली, सीबीआय लावली, इन्कम टॅक्स लावले, त्यांना तुरुंगात टाकतायत, ते गप्प बसलेत. दोन हजार चौदा साली खरंच जेव्हा मोदी सरकार आलं तेव्हा खरंच मलाही खूप आनंद झाला होता. मी सुद्धा काँग्रेस विरोधक झालो होतो तोपर्यंत. मलाही वाटत होतं खूप भ्रष्टाचार होतो, अण्णांचं आंदोलन झालं होतं, त्याचा परिणाम होता. कसला भ्रष्टाचार चाललाय हा देशात, आर्थिक भ्रष्टाचार, किती नेते गब्बर झालेत, अमुक झाले तमुक झाले, नाही नाही आता मोदी आले पाहिजे, अच्छे दिन येणार असं वाटायला लागलं. शंभर दिवसात काळा पैसा परत आणणार म्हटले ते, प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख येणार. म्हटलं काय नाही झालं तरी चालेल, एक पायरी जरी आपण आत्ता आहोत त्यापेक्षा वर गेलो तरी बास. आज दहा वर्षानंतर कळतंय एक पायरी वर जाणं दूर, आपण हजारो पायऱ्या खाली गेलोय. स्वातंत्र्यानंतरच्या सगळ्यात भयानक परिस्थितीत आपण आहोत. अत्यंत नीच घृणास्पद राजकारण चाललंय. तुमच्या खिशातला पैसा रोज लुटतायत ते. शेतकऱ्यांना सांगतात तुमच्या खात्यात दोन हजार टाकले, आपण खुश व्हायचं, भिकारी आहे का आपण? अरे आपलाच पैसा आहे तो.
ते आपल्याला युरिया आपल्या खतं मिळत होती. दोन हजार चौदा साली चारशे साडेचारशेला एक पोतं मिळायचं, त्याच्यावर एम आर पी होती चारशे नव्याण्णव रुपये. आज तेच पोतं बाराशे पन्नासला मिळतंय, त्याच्यावर एम आर पी दाखवतायत अडीच हजार. आणि आपल्याला सांगतात बघा आम्ही सबसिडी दिली, आम्ही एवढे कमी केले तुमचे पैसे. चारशे रुपयाला आपण जे पोतं घेत होतो ते आज बाराशेला घेतोय. आज आपल्या धान्याला भाव काय आहे? तो वाढलाय का? तो नाही वाढलेला, इन्कम नाही वाढला आपला. अहो तुमचे लाखो रुपये काढून घेतलेत आणि तुम्हाला दोन हजार रुपये महिना टाकतायत खात्यावर तुमच्या. परवा एकानं खूप मस्त किस्सा सांगितला, युट्यूबवर कुठेतरी होता, एक खामगावचा एक शेतकरी कुठेतरी बुलढाण्याला गेला होता सोयाबीन घेऊन, आणि त्याच्याकडे पन्नास हजार रुपये होते, ते कुठेतरी त्याचं पै-, पैसे मारले, पाकिट मारलं कुणीतरी, पन्नास हजार रुपये गेले चोरीला. तो स्टँडवर रडत बसला की माझे पैसे चोरीला गेले, लोक जमा झाले. तो म्हटला माझ्याकडे आता पैसेच नाहीत, घरी जायला पण पैसे नाहीत. मग एका माणसाला दया आली, सज्जन माणसाला, त्याने त्याला पाचशे रुपये दिले, म्हटलं जा घरी तू. तो घरी गेला, घरी गेल्यावर बायकोला सांगितलं असं असं झालं, माझं पन्नास हजार रुपये चोरीला गेले, पण एक सज्जन माणूस, भला माणूस आला, त्यानं मला पैसे दिले, त्याला आपण घरी जेवायला बोलवूया. तर नंतर त्या माणसाचा शोध घ्यायला लागला. नंतर त्याला दोन तीन दिवसानंतर कळलं, ज्या माणसानं त्याला पाचशे रुपये दिले होते त्यानंच त्याचे पन्नास हजार मारले होते. तसं या सरकारचं आहे, तुमचे लाखो रुपये मारलेत आणि तुम्हाला दोन हजार महिना देतोय, त्याच्यावर खुश राहू नका, आपण भिकारी नाही. शेतकऱ्यांची अत्यंत वाईट अवस्था आहे. तिकडे पंजाब हरियाणाचे शेतकरी तिकडे बॉर्डरवर जाऊन बसलेत, तुमच्यासाठी जाऊन बसलेत. मिनिमम सपोर्ट प्राइस, हमी भाव, हमी भावासाठी गेलेत, त्यांना हमी भाव तुमच्यासाठीच गेलेत. ऍक्च्युली आपल्यापेक्षा त्यांना जास्त हमी भाव आहे, पण आपले लोक तिथं जाऊन बसच बसू शकत नाहीत, आपल्याला तेवढी तेवढा वेळ नाही. ती माणसं आपल्यासाठी तिथं जात आहेत, त्यांच्यावर गोळीबार होत आहेत, त्यांच्या अश्रुधुराची नळकांडी फोडली जातात. ह्या बातम्या तुम्हाला दाखवत नाहीत, मणिपूरच्या बातम्या तुम्हाला दाखवलेल्या नाहीत, आपल्या भगिनींना निर्वस्त्र करून फिरवलंय ते तुम्हाला दाखवलेलं नाही. महिला सबलीकरणाचं सगळ्यात मोठं उदाहरण कुठलं तर महिला कुस्ती खेळायला लागल्या, पुरुषांच्या बरोबरीने उभ्या राहिल्या. त्या कुस्तीगीर महिला रस्त्यावर आल्या, आमचं लैंगिक शोषण होतंय, त्यांना न्याय मिळाला नाही. आणि हे शिवाजी महाराजांची बरोबरी करतायत, छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी करतायत. हे लायकी आहे का यांची? शिवरायांच्या राज्यात असं नव्हतं, आपल्याला सांगितलं अभयदादांनी. तर आता सगळ्यांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे. आत्ता जर तुम्ही त्या लोकांना निवडून दिलं तर परत या देशात इलेक्शन होणार नाहीत. तुमच्या पुढच्या पिढ्यांचं भवितव्य धोक्यात आहे.
वर्चस्ववादी नीच अशी ती व्यवस्था आहे. मुस्लिम द्वेष करू नका. मुस्लिमांविषयी द्वेष पेरतायत, आपलेच बांधव आहेत ते सगळे. अठरा पगड जाती, ओबीसी विरुद्ध मराठा अशी भांडणं लावून दिली जात आहेत, ठरवून भांडणं लावून दिली जात आहेत. त्याच्या मागं कोणाचा तरी मेंदू आहे. मराठा विरुद्ध दलित अशी भांडणं लावून दिली जात आहेत, त्याच्या मागे कोणाचा तरी मेंदू आहे याचा विचार करा. आपापसात भांडू नका, त्याचा फायदा तिसरा कोणतरी घेतोय जो बाहेरून आलाय. मुस्लिम आपलेच आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही मुस्लिम द्वेष केला नाही. परकीय आक्रमण झाली ते मुसलमान लोक होते म्हणून त्यांच्याबरोबर रडले लढले, पण शिवाजी महाराजांबरोबर अनेक मुस्लिम सहकारी होते, अनेक मुस्लिम मावळे होते, त्याविषयी ते बोलत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज कधीही मुस्लिमांविरुद्ध नव्हते. तुम्ही कुणीही मुस्लिम द्वेष करू नका. मुद्दाम आमच्या क्षेत्रात असे सिनेमे मुद्दाम काढले जातात, हे मला मुद्दाम तुम्हाला सांगायचंय. त्या सिनेमांना फंडिंग पुरवलं जातं की ज्याच्यातून मुस्लिम द्वेष पसरला जाईल आणि त्यांच्या राजकीय सत्ता अबाधित ठेवण्यासाठी त्याचा फायदा होईल. आपल्या बाजूला असे सिनेमे निघत नाहीत आपला विचार सांगणारे. ते बरोबर प्रोपगंडा फिल्म्स काढतात, खोट्या फिल्म्स काढतात. आपल्याला तर खरं दाखवायचंय ते पण आपण मांडत नाही. कारण सांस्कृतिक आम्हाला का बोलवतात अशा सभांना? सांस्कृतिक क्षेत्रातल्या ज्या गोष्टी आहेत ना त्या लोकांच्या मनात बरोबर मुरतात. सिनेमा, नाटक, अभिनेता जे बोलतो ते लोकांना आवडतं.
हॅलो.
तर अशा पद्धतीनं खूप वाईट वातावरण पसरवणं चाललेलं आहे. तुम्ही याला बळी पडू नका. महाविकास आघाडी हा सशक्त पर्याय आहे. कुठलाही उमेदवार असू द्या, महाविकास आघाडीलाच मत द्या. त्या नीच लोकांना पुन्हा सत्तेत आणू नका. शरद पवार आणि उद्धवजी ठाकरे हे दोघंही खूप लढतायत, प्राणपणाने लढतायत, आपल्यासाठी लढतायत. मी आता भाषण उरक्त घेतो कारण खूप जण बोलणार आहेत. आपल्या आपल्याला शशिकांत शिंदेना ऐकायचंय. खरं तर खूप बोलायचं, पण भावना समजून घ्या. महाविकास आघाडीला यावेळी तुम्ही निवडून द्या. तुतारी वाजली पाहिजे, मशाल पेटली पाहिजे. जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद. शब्दांपेक्षा.